नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊ, सत्या आणि रवी तिघेही जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. आता तिघांच्याही जुन्या गप्पा रंगलेल्या असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणत असतात, सत्या तुला रव्याच्या लहानपणीच्या गोष्टी आठवतात का? कसा जेवायला बसलं की ताट घेऊन चमचे वाजवायचा, जोरजोरात वाजवायचा, तो खेळ त्याला खूप आवडायचा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बाप, मला चांगलंच आठवतंय. त्यावर रवी म्हणू लागतो, आणि बाबा तुम्हाला आठवतंय का सत्यादादा कसा खेळ खेळायचा? गल्लीतल्या सगळ्या पोरांना जमवायचा आणि राडा राडा खेळ खेळायचा, खूप मज्जा यायची ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए रव्या गप्प बैस, असं कुठे खेळ असतो का? त्यावर रवी म्हणू लागतो, अरे सत्यादादा असा खेळ नसतोच, पण तू असाच खेळ खेळायचा, हो की नाही बाबा, सांगा बरं याला. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आणि मीरा दोघेही हसू लागतात आणि म्हणतात, हो सत्या, असलाच खेळ खेळायचा तू, खरंच तुझा खेळच अनोखा होता, खूप वेगळा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए बाप उगाच काय बी सांगू नको, असला आपण काय बी करत नव्हतो. त्यावर आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे तुम्हा दोघांच्या खूप आठवणी माझ्याकडे, खूप छान छान आठवणी, खरंच जर सांगितल्या ना तर तीस पुरायचा नाही हा. आणि मीरा, मी तुला नक्की सांगेन सत्याच्या सगळ्या आठवणी. तर आता इथे मीराही हसत असते आणि म्हणू लागते, बाबा मलाही आवडेल यांच्या आठवणी ऐकायला, काय काय करत होते ते. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू का दात काढायली, बाद झाले, नको दात काढू. तर आता रव्याही हसू लागतो. तर इकडे आता लगेच निरूपा दरवाज्यात उभी राहून पंकजची वाट बघत असते. तर लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, इथे माझा पोरगा रागात घराबाहेर गेला, अजून घरी आला नाही, किती रात्र झाली आणि यांना कुणालाच त्याचं काय बी पडलं नाही, सगळे मजेत खिदळताय खातायत, कुणाला बी त्याची काय बी पडलेली नाही. त्याच वेळेस इकडे आता मीरा लगेच सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा आई बघा ना किती टेन्शनमध्ये दिसतायत ना, त्या वाट बघतायत ना पंकजची, आपण त्यांना जेवायला बोलूया का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा तिच्याशी नीट बोलता ना येत नाही तिला, ती ना आपल्याशी नीट बोलणारच नाही, त्यामुळे कशाला विचारायचं, काही विचारायला गेलं का लगेच भांडणावर येते ती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण पोटात जर अन्न नसेल तर आणखीन विचार करू लागतं, टेन्शन येतं, त्यापेक्षा थोडंसं पोटात गेल्यावर बरं वाटेल त्यांना पण, बोलवा ना बाबा. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, निरूपा चल पटकन जेवायला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला, तुमचं व्यवस्थित चालू आहे ना, मस्त गाताय खिदळताय, लहानपणीच्या आठवणी काढताय, दात काढताय, मग मला कशाला बोलवताय? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा मी फक्त जेवायला चल असं म्हटलं, तुला भांडणावरच यायचं असतं का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो इथे माझा बबड्या रागात घरातून बाहेर गेला, एवढ्या टेन्शनमध्ये घर सोडलंय त्याने, कुठे गेला असेल, काय करत असेल, त्याचा फोन लागत नाही आहे. इथे मला एवढं टेन्शन आलं आहे आणि तुम्ही मला जेवायला बोलवताय. तुम्हाला तरी पटतं का मला जेवायला बोलवायला? त्यावर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा म्हणाली म्हणून मी बोलावलं. तेव्हा लगेच आता निरूपा मीराकडे बघू लागते. त्यावर मीरा म्हणू लागते, आई ताट वाढले, घ्या ना जेवण करून. त्यावर लगेच निरूपा तिच्यावरती धावून जाते आणि म्हणते, गप ग तू, खरं तर माझ्या बबड्याने तुझ्यामुळे घर सोडले, सगळी चूक ना तुझी आहे तुझी, खा तुम्हीच, मला नाही जेवायचं. असे म्हणून निरूपा रागातच रूममध्ये निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मी म्हटलं होतं ना ती बाई नीट बोलण्याच्या लायकीचीच नाही आहे, घ्या जेवण करून पोरांनो, बसा तुम्ही. तर आता लगेच सर्वजण जेवणास सुरुवात करतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये देविकाचा फोन वाजत असतो. आता ती घाबरलेली असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका काय झालं आहे, कुणाचा फोन आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, काही नाही, माझे एक कस्टमर आहे ना, त्यांचा PA सारखा मला त्रास देत असतो, पण काय करू, फोन तर उचलावाच लागेल, नाहीतर तो सारखा फोन करत राहील. आता लगेच देविका फोन उचलते. त्यावर लगेच तिकडून तो माणूस म्हणू लागतो, अगं माझ्या परी, किती वेळ लावला फोन उचलायला, कुठे होती तू? हे बघ, जिथे कुठे असशील ना तिथून लवकर ये माझ्याकडे, मला ना बॉडी मसाज करून घ्यायचा आहे तुझ्या मुलायम हातांनी, लवकर ये बरं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघा मॅडमनी मला तसं काहीही सांगितले नाही, मी मॅडमशी बोलून घेते आणि मग कधी यायचं ते सांगते. त्यावर लगेच तो PA म्हणू लागतो, अगं मॅडमचं यात काहीही काम नाही आहे, मसाज मला करायचा आहे, त्यामुळे ये इकडे पटकन माझ्या परी. तर आता लगेच तो माणूस देविकाला म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही का, लवकर ये. तेव्हा देविका म्हणू लागते, ए तुला नीट कळत नाही का, मी येणार नाही म्हटलं म्हणजे नाही. असे म्हणून देविका आता फोन कट करून टाकते आणि ती खूप घाबरलेली असते. पटकन मोबाईल तिथे टेबलवरती ठेवते आणि तिथे एक ग्लासभर पाणी असतं ते पिऊ लागते. आणि आता पंकज म्हणू लागतो, काय झालंय, कुणाचा फोन होता? तर आता लगेच देविका म्हणू लागते, मी म्हटलं ना तो PA सारखा त्रास देत असतो, बघा ना आता एवढ्या रात्री कोणी बोलवतो का मसाज करण्यासाठी, नालायक माणसं असतात किती या जगात ना काय माहिती. आता लगेच देविका म्हणू लागते, सॉरी मी जरा जास्तच मोठ्याने ओरडले ना, आपण इथे हॉस्पिटलमध्ये आहोत ना, मी आलेच. असे म्हणून बाहेर निघून जाते. त्याच वेळेस आता त्या माणसाचा पुन्हा फोन येऊ लागतो. तर आता देविका तर बाहेर जायला असते. तर आता पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे याचा पुन्हा फोन येतोय, तर हिला त्रास देण्यासाठी आता याच्याकडे मीच बघतो. असे म्हणून आता पंकज फोन घेतो आणि म्हणतो, हॅलो. त्यावर लगेच तिकडून तो PA म्हणू लागतो, तुम्ही कोण आहात, मला देविकाशी बोलायचं आहे, तिच्याकडे द्या बरं फोन. तर आता लगेच पंकज म्हणू लागतो, तिने एकदा सांगितलं ना तिला यायला जमणार नाही, मग कशाला त्रास देतोय तिला. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, अरे पण तू कोण आहे, तू का मध्ये बोलतोय, मला फक्त देविकाशी बोलायचं आहे, तिने फोन कट का केला होता.
त्यावर आता लगेच पंकज म्हणू लागतो, तुला सांगितलेलं समजत नाही का, मी नवरा आहे तिचा नवरा. आता मात्र लगेच तो PA म्हणू लागतो, सॉरी सॉरी चुकून मला असं नव्हतं म्हणायचं, असे म्हणून फोन कट करतो. तर हे सगळं बोलणं आता दरवाजातून देविकाने ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, सॉरी हा, ते ना मी त्याला घाबरवण्यासाठी म्हणालो की तुमचा नवरा आहे म्हणून. तर आता लगेच देविका हसू लागते आणि ते घाबरला का तो, बरं झालं, thank you हा. तेव्हा पंकज म्हणू लागतो, कशासाठी? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पहिल्यांदा कोणीतरी दुसऱ्याने माझी एवढी काळजी केली, त्यासाठी मनापासून thank you. तर इकडे आता संध्याकाळी मीराने अंथरूण टाकलेलं असतं, ती आता खाली झोपणार. ते सत्य येतो आणि म्हणतो, धूमकेतू मी कुठे झोपायचं आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे झोपायचं म्हणजे रोज जागा बदलताय का तुम्ही? अहो जिथे रोज झोपताय तिथेच झोपा. त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं पण इथे बघ ना, चादर किती चुरगाळलेली, सगळं विस्कटेल आहे, कसं झोपायचं त्यावर? नाही नाही नाही, असं का गं धूमकेतू, नीट का केलं नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आता तुम्हीच काय म्हणालात, तू काही केलेलं मला पटत नाही, आवडत नाही, हो की नाही? मग लग्नाच्या आधी तुम्ही असेच राहत होता ना, अशाच राड्यात तुम्ही गादी शोधत असाल ना, मग तुम्हाला तसंच राहायचं तर हा, माझा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, असं आहे का, मग बघ मी आता नीटच करून दाखवतो तुला चादर. तर आता सत्या लगेच ती चादर हातात घेतो आणि त्याची घडी घालू लागतो, पण त्याला काही जमतच नाही. तर इथे मीरा आता तोंडाला हात लावून हसत असते. तर सत्या तिच्याकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, द्या इकडे बघू. आता मीरा लगेच ती गादी व्यवस्थित करते, उशी ठेवते आणि मस्त चादरीची घडी घालूनही देते आणि सत्याला म्हणू लागते, बघितलं, चुरगाळलेलं कधीही चांगलं दिसत नाही, ते जर चुरगाळलेलं आपण व्यवस्थित केलं ना तर दिसायला बी भारी वाटतं. आता वाटत असेल ना तुम्हाला पटकन या पलंगावरती झोपावं वाटत असेल की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो. मग मीरा म्हणू लागते, मग असंच असतं, आपण जर चुरगाळलेले कपडे घातले ना तर समोरच्यालाही बरोबर वाटत नाही आणि आपल्या मनालाही बरोबर वाटत नाही. पण तेच कपडे जर आपण मस्त इस्त्री करून, कडक इस्त्री करून घातले ना तर जो समोरचा माणूस असतो ना आपल्याला बघणारा, त्याला पण बरं वाटतं आणि आतमध्ये आपल्या मनालाही बरं वाटतं. त्यामुळे जे काही चुरगाळलेलं असतं ना ते आपण व्यवस्थित करून सगळं काम करायचं, म्हणजे सगळं कसं भारी होतं. आता सत्यालाही मीराचं म्हणणं पटलेलं असतं. तर इकडे आता रात्री निरूपाला झोप लागत नसते, ती सारखं सारखं पंकजला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र पंकजचा फोन स्विच ऑफ येत असतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, हा बबड्या पण ना कुठे गेलाय, कुठे राहिलाय, काय झालं असेल, काही फोन पण केला नाही, याचा फोन स्विच ऑफ का येतोय? ती सारखा सारखा फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण तरीही पंकजचा फोन लागत नाही. तेव्हा आता इकडे देविकाने हॉस्पिटलमध्ये पंकजसाठी सूप आणलेलं असतं. तेव्हा पंकज म्हणतो, कशासाठी एवढा त्रास करताय? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही, पोटात काहीतरी गेलं पाहिजे की नाही, घ्या बरं सूप, घ्या खाऊन. तर आता लगेच इथे पंकज ते सूप पिऊ लागतो. तेव्हा त्याच वेळेस त्याला ठसका जातो, कारण इकडे निरूपा सारखी त्याची आठवण काढत असते. तेव्हा लगेच आता देविका पटकन त्याला प्यायला पाणी देते आणि म्हणू लागते, बहुतेक तुमच्या गर्लफ्रेंडनी आठवण काढली असावी. आता मात्र गर्लफ्रेंडचं नाव घेताच पंकजला खूपच राग येतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही, असं काही नाही आहे. त्यावर आता देविका म्हणू लागते, म्हणजे गर्लफ्रेंड नाही आहे का? त्यावर आता लगेच पंकज म्हणू लागतो, नाही, होती ना गर्लफ्रेंड होती, पण आता नाही आहे, कारण ती मला फसवून पळून गेली. खरंच आमचं खूप प्रेम होतं, आमचं म्हणजे माझं माझं तिच्यावरती खरंच खूप प्रेम होतं, पण तिने मला फसवलं आणि माझं जे काही होतं ना ते सगळं घेऊन पळून गेली ती. त्यावर आता लगेच देविका म्हणू लागते, अहो पैसा तर कधीही कमवता येतो, पैशाचं काय हो, पण तुमच्यासारख्या जोडीदाराला सोडून गेली ती. नाही नाही, या गोष्टीचा नक्की तिला पश्चाताप होईल आणि ती पुन्हा येईल. त्यावर पंकज म्हणू लागतो, आता ती पुन्हा आली तरी तिच्यावरती मी जेवढं प्रेम केले ना तेवढा जास्त तिरस्कार करतो मी तिच्यावरती आता. त्यामुळे ती परत आली तर मी तिला कधीही माफ करणार नाही, तिचं तोंडसुद्धा बघणार नाही, कारण मी मनापासून तिच्यावरती प्रेम केलं होतं आणि ती मला जेव्हा सोडून गेली ना या सगळ्याचा मला किती त्रास झाला असेल ना हे मलाच माहिती. तेव्हा देविका म्हणू लागते, जाऊ दे, ती मुलगीच वेडी असेल, तुमच्यासारख्या मुलाला सोडून गेली म्हटल्यानंतर खरंच किती वेडी आहे, मला तर विश्वासच बसत नाही. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, खरंच असंच घडलंय. त्यावर देविका म्हणू लागते, हो, पण नक्की देव तुम्हाला तुमच्या पसंतीची एखादी मुलगी भेटून देईल, त्यामुळे काळजी करू नका, भेटेल तुम्हाला एखादी मस्त मुलगी. तेव्हा आता लगेच पंकज हसू लागतो. त्यावर देविका म्हणू लागते, सगळ्याच मुली त्या मुलीसारख्या नसतात हा फसवणाऱ्या, काही मुली चांगल्या पण असतात. त्यावर पंकज म्हणू लागतो, हो, आणि मुलंही सगळे सारखे नसतात, काही मुलं चांगले पण असतात. आता दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्याने मस्त इस्त्रीचे कपडे घातलेले असतात. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणते, अरे वा, आज तर खूप छान तयार झालात. त्याच वेळेस सत्याचं पॉकेट खिशातून खाली पडतं. तेव्हा मीरा आता ते पॉकेट उचलते तर सत्या इथे फोनवरती बोलत असतो. त्यावर आता मीरा म्हणू लागते, असे कसे इथे यांच्या वस्तू यांना नीट ठेवता येत नाही का? खिशातून पाकिट पडलं तरी पण यांच्या लक्षात आलं नाही का? आता मीरा ते पाकिट उघडून बघते तर त्यात काही नसतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे, यांचं पॉकेट तर रिकामं आहे, एक रुपयासुद्धा नाही आहे. तर मीरा लगेच आपल्या पर्समधून 100 रुपये काढते आणि त्यांच्या पाकिटामध्ये म्हणजे सत्याच्या पाकिटात ठेवते आणि सत्याकडे ते पॉकेट देऊ लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, मी बाहेर निघालोय बरं का. तर आता मीरा म्हणू लागते, हो थांबा ना, मग मला पण आईकडे जायचे, मला पण येऊ द्या. सत्या म्हणतो, ठीक आहे चल मी तुला सोडतो देवळाबाहेर तिथे. तर आता इकडे निरूपा देवासमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, माझा बाबड्या कुठे देवा, रात्रभरही घरी आला नाही, त्याचा फोन पण लागत नाही, त्याला जिथे कुठे असतील तिथे सुखरूप ठेव रे बाबा आणि घरी येण्याची बुद्धी दे. त्याच वेळेस आता निरूपा पुन्हा आपला मोबाईल हातात घेते आणि एकदा फोन करून बघते असं म्हणू लागते. तर आता लगेच हॉस्पिटलमध्ये पंकजचा इथे फोन वाजत असतो. तेव्हा देविका आता लगेच फोन बघते तर त्यावर मम्मा असं नाव असतं. त्यावर आता देविका म्हणू लागते, पंकज तर बोलला होता की त्याचं कोणीही नाही आहे, मग त्याची आई कशी फोन करते त्याला? तर आता पंकज इथे गाढ झोपलेला असतो. तेव्हा देविका फोन उचलते आणि म्हणू लागते, हॅलो. त्यावर आता लगेच देविकाचा आवाज ऐकताच निरूपा म्हणू लागते, कोण आहे हा? माझा बबड्याचाच फोन आहे ना, म्हणजे पंकजचाच फोन आहे ना हा? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो पंकजचाच फोन आहे. त्यावर निरूपा म्हणू लागते, मग तू कोण आहे आणि माझ्या मुलाचा फोन तुझ्याकडे कसा आलाय, तुला सापडलाय का हा फोन? त्यावर आता निरूपाचा आवाज लगेच देविका ओळखते आणि म्हणते, निरूपा आंटी तुम्ही आहात का? तुम्ही मला ओळखलं का? आपली भेट रिक्षेत झाली होती आणि पार्वती मावशी त्यांच्या पण घरी झाली होती, आठवतंय का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो तू तीच ना देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, बरोबर ओळखलं हा आंटी, हो बरोबर ओळखलं. पण निरूपा म्हणू लागते, अगं पण माझ्या मुलाचा फोन तुझ्याकडे काय करतोय, सापडलाय का तुला? त्यावर आता देविका म्हणू लागते, नाही हो, तुमचा मुलगा हॉस्पिटलमध्ये, इथे सिटी हॉस्पिटलला, त्यांचा ना छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे. आता निरूपा खूप घाबरते आणि म्हणू लागते, काय माझ्या बाबड्याचा ॲक्सिडेंट झाला, तो बरा आहे ना, त्याला खूप लागलं नाही ना? त्यावर आता लगेच इथे देविका म्हणू लागते, नाही हो, थोडंसं छोटंसं ऑपरेशन झालं आहे पायाचं, पण आता लवकरच बरे होतील, या तुम्ही हळूच या, बाहेर खूप पाऊस चालू आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो येते मी, पण तू तिथेच थांबा. तर इकडे आता सत्याने मीराला दुकानात सोडलेलं असतं. तर आता लगेच मीराची आई मीराला गजरा देते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो गजऱ्याचे पैसे द्या ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे धूमकेतू माझ्या खिशात एक रुपया नाही आहे आणि तू काय बोलायली? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू कशाला, काय गरज आहे तुला या गजऱ्याची, तशीच तू भारी दिसते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आमच्या दादापासनं आम्ही अशी पद्धत चालवत आलो, पहिल्यांदा माझ्या हातनं बोनी जर झाली ना तर दिवसभर धंदा खूप चांगला होतो, त्यामुळे द्या ना पैसे. तर आता सत्या मात्र विचारात पडलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता पंकज घरी आलेला असतो. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अगं वाढ ना त्याला जेवायला, काय बिघडणार आहे, थोडीशी दया दाखव त्याच्यावरती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, याने दाखवली होती का माझ्यावरती दया, जेव्हा भर मंडपातून मला सोडून हा पळून गेला होता. आता मात्र निरूपा आणि पंकजची मीराने बोलतीच बंद केलेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.